जय, चल जेवायला ये.
जाऊ दे मम्मीला, मी तर गेम खेळतो.
अरे हात धुवून जेवायला ये. अरे जय, टीव्ही बंद कर आणि जेवायला ये बघू.
काय रे जय, तुला मम्मी कधीपासून बोलवतोय, जा पहिला तिकडे.
हो जातो बाप्पा. मम्मी पप्पा ना मला खूप त्रास देतात, आता मी काय करू?
हा अरे वा वा, मला तर हेच पाहिजे. मुलांनी आपल्या आई बाबांचं ऐकलं नाही पाहिजे, त्यांना उलट बोललं पाहिजे. हिया, म्हणजे मी खुश होईल, कारण मी आहे काळी परी.
मम्मी पप्पा किती त्रास देतात, मला रोज ओरडतात.
जय, तुझे मम्मी पप्पा किती वाईट आहेत, किती तुला त्रास देत असतात, हो ना?
हो, मम्मी पप्पा मला रोज ओरडतात. मग तू कोण?
अ, मी मी ना काळी परी आहे. तू ते सगळं सोड, पण तू जर बोलत असशील ना तर मी तुझ्या मम्मी पप्पांना आत्ता इथून घेऊन जाऊ शकते. मग तुला कोणीच त्रास देणार नाही, तू पाहिजे ते करू शकतोस. बोल, मंजूर आहे तुला?
हो, घेऊन जा.
बघ हा, परत जर पाहिजे असतील मम्मी पप्पा तर मी आणणार नाही परत. चालेल तुला?
हो चालेल.
बरं ठीक आहे.
आता मला भूक लागली, आता मी जेवतो. मम्मी मला जेवायला आण. अरे मम्मीला तर काळीपरींनी घेऊन गेली, आता मी काय करू?
जय, जेव्हा कधी तू संकटात सापडशील ना, तू सगळं बाप्पाला सांग. बाप्पा तुला संकटातून नक्की सोडवेल.
हां, आता मी बाप्पालाच सांगतो. बाप्पा, तू माझ्या मम्मी पप्पांना लवकर हा, मम्मी पप्पांना मी सगळं ऐकेन.
का मम्मी पप्पांशिवाय थोडा वेळ पण राहू शकलाच नाही ना जय? मम्मी पप्पा आपल्यासाठी किती कष्ट करतात, पण आपल्याला त्याची किंमत नसते, हो ना जय?
बाप्पा, मी मम्मी पप्पांचं ऐकेल, मम्मी पप्पांना उलट नाही बोलणार.
तथास्तु.
अरे
अरे मी इथे कुठे आलो?
मम्मी पप्पा, मम्मी पप्पा, मी तुम्हाला कधीच नाही उलट बोलणार आणि मी तुमचं सगळं ऐकणार, पण तुम्ही मला सोडून नको जाऊ.
जय, अरे आम्ही कुठे जातो तुला सोडून? नाही जाणार कुठे सोडून बाळा.
अहो, हा असं काय बोलतोय?
अगं हो ग, हा काय विचित्र बडबडते काय माहिती.
Thank you Ganpati Bappa.